संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले आमचे at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल येथे रविवारी बुद्धिबळ स्पर्धा. एकदिवसीय सोळा वर्षाखालील बुद्धिबळ स्पर्धा कागल येथे आयोजित करण्यात आली आहे. अनुज चेस अकॅडमी व डी आर माने महाविद्यालय यांचे वतीने सोळा वर्षांखालील मुला मुलींची शालेय जलद बुद्धिबळ स्पर्धा ही बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहेत. डी आर माने महाविद्यालय, कागल येथे आयोजित केलेल्या स्पर्धा सोळा वर्षांखालील वयोगटातील आहेत. सर्व मुलांची एकत्रित एकच स्पर्धा होईल. जन्मतारीख एक जानेवारी दोन हजार दहा किंवा त्यानंतर. इतर वयोगटात बक्षिसे चौदा वर्षांखालील एक जानेवारी दोन हजार बारा किंवा त्यानंतर, बारा वर्षांखालील एक जानेवारी दोन हजार चौदा किंवा त्यानंतर, दहा वर्षांखालील एक जानेवारी दोन हजार सोळा किंवा त्यानंतर, आठ वर्षांखालील एक जानेवारी दोन हजार अठरा किंवा त्यानंतर. स्पर्धकांनी एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत नोंदणी करावी. स्पर्धकांनी स्वतःचा बुद्धिबळपट, चेस क्लॉक घेऊन सकाळी साडेनऊ वाजता स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक बाबूराव पाटील, कृष्णात पाटील, डॉक्टर श्रीनिवास पाटील, प्राध्यापक संग्राम तोडकर, क्रीडा शिक्षक, डी आर माने महाविद्यालय व अनुष्का पाटील यांनी केले आहे.